जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, एकंदरीत काल रात्री म्हणजे आता गेल्या रात्रीच रायगडची लिस्ट आली आहे, मार्कांची लिस्ट आली आहे, कट ऑफ सुद्धा लागलेला आहे आणि एकंदरीत दहा तारखेचा त्यांना पेपर आला आहे. तर बघा मित्रांनो, यामध्ये कट ऑफ कशा पद्धतीने लागला आहे, कोणत्या कॅटेगरीला चांगले कट ऑफ लागले म्हणजे कमीत कमी लागले, कोणत्या कॅटेगरीची जास्त कट ऑफ लागली, एक ओरली आपण माहिती घेणार आहोत. सोबतच मित्रांनो, नवीन मुलं जे आता विद्यार्थी असतील, जे की पोलीस भरतीची तयारी करत असेल, मग ते ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन असेल, दोन्ही पण पद्धतीने आपण नवीन बॅचेस चालू केले आहे. जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. तर बघा मित्रांनो, सर्वात आधी आपण सुरुवात करूया ओपन कास्टवाल्यांसाठी. ठीक आहे, आपण ओपन कास्ट पासून रायगडची आपण मेरिट बघतोय. ओके, रायगडची मेरिट बघा आता किती फरक पडलाय ते. सगळ्यात आधी आपण करूया ओपन कास्ट. ओपन कास्ट सर्वसाधारण उमेदवार जे आहेत यांची कट ऑफ जवळपास त्रेचाळीस मार्काची लागलेली आहे. ग्राउंडची कट ऑफ त्रेचाळीसची लागली आहे आणि जे काही महिला उमेदवार आहे या महिला उमेदवारांची कट ऑफ या ठिकाणी एक्केचाळीस मार्काची लागलेली आहे ओपन कास्ट मधल्या. त्याच्यानंतर आपण गोष्ट करणार आहोत ते म्हणजे ओपन प्रकल्पग्रस्त जे आहेत, प्रकल्पग्रस्त त्यांचं पण सांगून देतो. प्रकल्पग्रस्त ओपनवाल्यांची सदतीस मार्काला लागली आहे कट ऑफ. प्रकल्पग्रस्त या ठिकाणी बघा सदोतीस मार्काला कट ऑफ लागलेला आहे. त्याच्यानंतर ओपन व्हीजे ए म्हणजे एन टी ए यांचा जर आपण कट ऑफ बघितलं, पुरुषांचा कट ऑफ जर बघितला आपण व्हीजे चा तर चाळीस मार्काला लागलेला आहे आणि महिला उमेदवारांचा जर कट ऑफ बघितला आपण या ठिकाणी सदतीस मार्काला लागलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण जर बघितलं V J E W S E W S सगळ्यात कमी कट ऑफ लागलेला घटक आहे. ई डब्ल्यू एस जे आहे पुरुष उमेदवारांचा फक्त पंचवीस मार्काला लागलेले आहेत आणि महिला उमेदवारांचा या ठिकाणी सव्वीस मार्काला कट ऑफ लागलेला आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, आपल्याला एक गोष्ट पाहायला मिळते, पंचवीस मुलं, पंचवीसचा लास्ट कट ऑफ आहे. जेवढे मुलं पाहिजे होते ईडब्ल्यू एस मध्ये लेखी परीक्षेसाठी पात्र एकाच दहा नुसार, तेवढे मुलं सुद्धा ईडब्ल्यू एस मध्ये मिळालेलं नाही, अशी कंडिशन आहे. ठीक आहे, हे झालं ईडब्ल्यू एस. त्याच्यानंतर एस टी महिला बघा, एस टी महिला उमेदवार आणि पुरुष उमेदवार, पुरुष उमेदवारांची अडतीस मार्काला लागली आहे आणि महिला उमेदवारांची या ठिकाणी पस्तीस मार्काला मेरिट लागलेली आहे. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत एस सी महिला, एस सी पुरुष आणि महिला यांची कट ऑफ किती लागला आहे, तर एस सी पुरुषांचा छत्तीस मार्काला कट ऑफ लागला आहे आणि महिला उमेदवारांचा या ठिकाणी तीस मार्काला कट ऑफ लागलेला आहे. त्याच्यानंतर एन टी बी चा आपण जर विचार केला, एन टी बी ठीक आहे. एन टी बीचा जर आपण विचार केला तर एन टी बीचा पुरुष घटक जो आहे त्याला एकोणचाळीस मार्काला लागली आहे आणि महिला उमेदवारांची या ठिकाणी चौतीस मार्काला कट ऑफ लागलेली आहे एन टी बी. त्याच्यानंतर आपण N T C N T सीचा जर विचार केला एकंदरीत तर एन टी सीचा पुरुष उमेदवारांचा एकोणचाळीस मार्काला लागलेला आहे आणि महिला उमेदवारांचा या ठिकाणी सदोतीस मार्काला कट ऑफ लागलेला आहे एन टी सी. ठीक आहे. त्याच्यानंतर S E B C S E B सीचा जर बघितलं आपण, एस ई बी सी याचा जर कट ऑफ बघितलं तर सर्वसाधारणपणे एस ई बी सीचा कट ऑफ पुरुष उमेदवारांचा एकोणचाळीस लागलेला आहे आणि महिला उमेदवारांचा या ठिकाणी सदतीस मार्काला कट ऑफ लागलेला आहे एस ई बी सीचा. त्याच्यानंतर ओबीसी जर आपण बघितलं एकंदरीत ओबीसी, ओके, ओबीसीचा कट ऑफ जे आहे ते पुरुष उमेदवारांचा सदतीस मार्काला लागलेला आहे आणि महिला उमेदवारांचा या ठिकाणी चौतीस मार्काला कट ऑफ लागलेला आहे. बघा, हे आहे रायगड जिल्ह्याचा कट ऑफ एकंदरीत ढोबळमानाने. बाकी प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, एक्समॅन सर्व सर्व असं कट ऑफ लागलेला आहे. आणि जर तुम्हाला ती लिस्ट पाहिजे असेल तर मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिस्ट दिलेली आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही लिस्ट बघू शकतात, तुमचं नाव आले आहे किंवा नाही आलं आहे तेही पाहू शकतात. आणि एकंदरीत मित्रांनो, यांची जी काही लेखी परीक्षा आहे, लेखी परीक्षा ही दहा ऑगस्टला होणार आहे. कधी होणार आहे? तर दहा ऑगस्टला ही लेखी परीक्षा होणार आहे. जे मुलं लेखी परीक्षेसाठी पात्र झालेले आहेत त्यांना ऑल the best. व्यवस्थित अभ्यास करा आणि लेखी परीक्षा सुद्धा चांगल्या पद्धतीने द्या, जेणेकरून फायनल मेरिटमध्ये तुमचं नाव आला पाहिजे. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.